संपूर्ण श्री शिव महापुराण. त्यामध्ये आज आपण सर्वात प्रथम पाहणार आहोत शिवगाभारा. भारत, भा म्हणजे ज्ञान आणि रत म्हणजे सेवा. ज्ञानाची सेवा करणारा हा परमपवित्र देश आहे. भारताच्या अस्मितेचा कणा हा भारताच्या अध्यात्मात आहे. विश्वशांतीचा वसा वसण्यासाठी त्याला विश्वाकार व्हावयास व्हावे आणि विश्वाकार होण्यासाठी त्याला अशा विश्वव्यापक जीवनगाथाच अभ्यासल्या पाहिजेत. महापुरुषांनी क्रांतीचे अपूर्व अभ्युत्थान करून भारताच्या अस्मितेचे जे लोकोत्तर जागरण केले त्याच्या बळावर आज आपली युगायुगांची भारतीय संस्कृती शिल्लक राहिली आहे. अमर ग्रंथांच्या चिंतनाने क्षणभंगूर अशा मानवी जीवनात अक्षय आनंद निर्माण होतो. या ग्रंथाच्या अभ्यासाने हृदयाच्या गर्भगारात आत्मज्योतीच्या प्रकाशात शिवदर्शन होऊ शकते. दुरितांचे तिमिर नाहीसे करणारी पुराणांची वाणी अतिशय तेजस्वी आहे. मानवाच्या अंतःकरणामध्ये परिशुद्ध श्रद्धा हवी. विकल्पाच्या डोळ्यांनी जीवन रहस्य उमजू शकणार नाही. स्वयंप्रकाश श्रद्धादीपांनी मानवी जीवन ओतप्रोत उजळून निघते. पुराणांचे चिंतन करून आपण त्याप्रमाणे वागू लागलो तर वृत्तीने सात्विक, स्वभावाने सोज्वळ आणि वर्तनाने प्रामाणिक असे आपले जीवन बनते. मग स्फटिकाप्रमाणे धवल आणि गंगेप्रमाणे निर्मळ होते. ज्ञानशक्ती जर कार्यवाही व्हायची असेल तर ती अनुभूतींच्या ज्योतींनी उजळली पाहिजे. खरे ज्ञान आतून प्रकट होते. अशा ज्ञानात जी शक्ती निर्माण होत असते ती अक्षय आनंददायी असते. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे हा मानव समाजाचा महान ठेवा आहे. आजच्या गतिमान युगात वेदशास्त्रांचा अभ्यास करणे मानवाला अवघड जाते. पुराणांमध्ये कथा आहेत, त्या कथा समजून घेणे तसे सोपे आहे. त्यासाठी शिव महापुराण सुलभ भाषेमध्ये आपल्यासमोर सादर करण्यात आले आहे. रोज थोडे थोडे वाचन केले तरी कथेच्या माध्यमातून जीवनाची दिशा लाभू शकेल. म्हणून मी आज तुम्हाला हे शिवपुराण ऐकवणार आहे. दुःखदायक जीवन सुखमय होऊ शकेल. सुख हे बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून नसून आपल्या आंतरिक ज्ञानावरती अवलंबून आहे. ज्ञानाने जीवनाचा मार्ग कळतो आणि कर्तृत्व, अहंकार आणि फलाशा सोडून त्या मार्गावरून वाटचाल केली तर आपल्या हृदयातून निस्वार्थ भक्ती प्रकट होते.
हे निस्वार्थ प्रेम ही मानवी जीवनातील सर्वात मोठी दैवी देणगी आहे. आपण ज्या ग्रंथाचे वाचन करतो तो ग्रंथ समजून घेण्यासाठी अत्यंत एकाग्रतेची आवश्यकता आहे. ग्रंथाचे वाचन करून त्याचे अंतःकरणपूर्वक चिंतन करावे. चिंतनाने आपणास अनेक गोष्टी कळू लागतात. लौकिक जीवनातील काही गोष्टी प्राप्त व्हाव्यात म्हणून ग्रंथाचे वाचन करू नये. जीवनाचा खरा अर्थ समजावा म्हणून ग्रंथाचे एकाग्रतेने, शांत मनाने, परमश्रद्धेने श्रवण करावे. आजच्या विज्ञान युगात पुराण कथांचा काय उपयोग असे समजवण्याचे काही कारण नाही. भौतिक विज्ञान हे बाह्य सृष्टीचा शोध घेत असते आणि अध्यात्माचे विचार आंतरिक ज्योतीला प्रकाशित करत असते. विज्ञानाचा शोध हा आजचा शोध नसून करोडो वर्षापासून विज्ञानाचा शोध सुरू आहे. जगप्रसिद्ध वैज्ञानिक म्हणतात, प्लॅटिनमच्या मूलभूत धातूवरती विज्ञानाने बदल करता येतो, परंतु विज्ञानाने मानवाच्या अंतःकरणामध्ये बदल करता येत नाही. तसे करता आले असते तर विज्ञानाने मानवाचा स्वभाव बदलला असता. वैज्ञानिकांनी अनेक शोध लावले, परंतु मानवी जीवनाला चालवणारा कोण आहे, विश्वाला चालवणारी कोणती शक्ती आहे हे त्यांना कळू शकत नाही. त्यासाठी अध्यात्माच्या मार्गावरून वाटचाल करावी लागते. विज्ञानाचे लहान शोध मानवी जीवनाला उपयोगी आहेत, परंतु विज्ञानाचे महान शोध मानवी जीवनाच्या नाशाला कारणीभूत आहेत. महर्षी व्यासांनी अनेक ऋषी मुनींनी आंतरिक जीवनाचा शोध घेतला. नदीच्या काठी वास्तव्य करून निसर्गाच्या प्रसन्न सानिध्यामध्ये राहून आत्मतत्वाला आत्मतत्वाला त्यांनी जाणून घेतले. अनेक ऋषी आणि ऋषिका यांनी आपले विचार ग्रंथबद्ध केलेले आहेत. त्यांचे विचार समाजापर्यंत पोहोचणे हे अत्यंत आवश्यक आहे. भारतामध्ये आणि परदेशामध्ये अनेक शिव मंदिरे आहेत. प्राचीन कालापासून ज्या शिव मंदिरांची स्थापना झालेली आहे त्या ठिकाणी पुरातन कालापासून आजच्या कालापर्यंत अनेक भक्त शिवाची उपासना करतात. त्या भक्तांना आत्मिक समाधान लागते आणि जीवनाचा मार्ग सुखकर होतो.
ब्रह्मा आणि विष्णू यांनी एकमेकांवर अस्त्रे सोडण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्यांच्यामध्ये एक महान खांब उभा होता. ब्रह्मा आणि विष्णूंना त्या खांबाचे मूळ आणि शेवटचे टोक शोधण्यासाठी पाठवले, परंतु ते आधी अंतर्हित होते, त्यामुळे त्यांना ते सापडले नाही. त्या खांबाचे प्रतीक म्हणजेच शिवपिंड होय. शिवलिंगाची स्थापना कशी करावी, शास्त्रशुद्ध पद्धतीने त्याची पूजा कशी करावी याची माहिती या शिवपुराण ग्रंथामध्ये दिलेली आहे. त्याच्या आधारे आपण शिवपूजन करू शकतो. मूळ पुराण ग्रंथ महान असून सार रूपाने आपण त्याचे ज्ञान उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याप्रमाणे मनोभावे आपण शिवपिंडीची पूजा करावी म्हणजे आपणास आत्मतत्वाचा अनुभव येऊ लागेल. ज्ञानाने मोक्ष मिळतो खरा, पण ते ज्ञान आत्मस्वरूपामध्ये विराम पावले पाहिजे. ज्ञानाने अज्ञान नाहीसे करावे आणि मग अज्ञान नाहीसे झाल्यावर ज्ञानाचाही त्याग करावा. ज्ञानाचे रूपांतर भक्तीत करावे, नाहीतर ज्ञानाने अहंकार निर्माण होतो. केवळ ज्ञान म्हणजे माहिती होय आणि ज्ञानाप्रमाणे सदाचार संपन्नता वाढवणे म्हणजे खरे ज्ञान होय. यासाठी या ग्रंथामध्ये प्रणवाचा जप गायत्री मंत्र दिलेला आहे. विश्वाला चालवणाऱ्या भगवंता मला सद्बुद्धी दे हे मागणे सर्वश्रेष्ठ होय. हृदयामध्ये सद्बुद्धी निर्माण झाली की आपले जीवन अंतर्बाह्य आनंदी होते. या पुराणामध्ये अनेक कथा आहेत, त्या कथेतील आशय समजून घेणे आवश्यक आहे. शिव आणि पार्वतीचे पुत्र म्हणजे कुमार आणि श्री गणेश होय. गणेशाने आई वडिलांना प्रदक्षिणा घातली, पृथ्वी प्रदक्षिणेचे पुण्य प्राप्त करून घेतले. अशा कथेतून आपणास आई वडिलांचे महत्त्व किती थोर आहे हेही दिसून येते. अधर्माचा नाश करणे आणि धर्माचे उत्थान करणे हे कार्य शिवजींनी केले. अनेक राक्षसांचा नाश केला. बारा ज्योतिर्लिंगाची स्थापना कोठे आणि कशी झाली याचेही वर्णन या ग्रंथात केलेले आहे. आपण जीवरूप आहोत आणि शिवरूप चेतना सहस्रदल कमलामध्ये विराजमान आहे. जीवा शिवाचे मिलन कसे करावे याचे मार्गदर्शन आहे. अनुभूतीच्या मिशीतून प्रकटलेले हे शब्द आहेत, तरी या सिद्धांतावर आपण विश्वास ठेवावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अखंडपणे सुरू ठेवावा म्हणजे निश्चित पूर्व आपणास अंतिम तत्वाची अनुभूती येऊ शकेल.
आपले कर्म करताना या मंत्रांचे स्मरण करावे. हृदयामध्ये नाम आणि हाताने कर्म अशी आपली प्रवृत्ती व्हावी, म्हणजे प्रत्येक कर्मातून आपणास आनंदाची प्राप्ती होऊ शकेल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.